नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता संगीताचा कार्यक्रम चालू असतो, पण मात्र ऐश्वर्याचं सगळं लक्ष निकिता काय करत असेल, तिच्या पाठीमागे बाळाभाऊ असतील ना, या सगळ्याकडे असते. त्याच वेळेस ऐश्वर्याचा फोन असतो. आता बाळाभाऊंनी तिला फोन केलेला असतो, तेव्हा ऐश्वर्या लगेच फोन उचलते. तेव्हा बाळाभाऊ बोलतात, तुमची मैत्रीण निकिता पळाली. आता मात्र लगेच ऐश्वर्यामध्ये काय, अशी कशी पळाली? तेव्हा सारंग लगेच आता ऐश्वर्याकडे बघू लागतो. तेव्हा ऐश्वर्या लगेच आता खोटं नाटक करते आणि म्हणते, हो का, बरोबर, इथे सगळं ठीक आहे, तुम्ही नाही येऊ शकत ना, बरोबर चालेल, असे म्हणून फोन बंद करते. तेव्हा आता सारंग म्हणतो, काही प्रॉब्लेम आहे का, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो हो, काही प्रॉब्लेम नाही आहे, सगळं ठीक आहे. आता मात्र लगेच ऐश्वर्या मनाशीच म्हणते, काय चोंबडेपणा करतो हा, आता हा प्रत्येक गोष्टीत नाक खुपसणार आहे का, मला काही ना काही विचारतच असतोय. तर इथे आता स्टेजवरती शर्वरी आणि छोटीशी ओवी मस्त अशी अँकरिंग करत असतात. त्याच वेळेस आता लगेच म्हणत असते, आता इथे असा डान्स होणार आहे दोन मित्रांचा, नात्यांचा, आणि तेच होणार आहे आता व्याही अशा दोन जोड्यांचा त्यांच्या जोडीदारांसोबत. असे आता आणि सयाजीरावांचा इथे स्टेजवरती डान्स होणार असतो. तर इकडे ऐश्वर्याला मात्र टेन्शन आलेले असते. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते, ही निकिता अशी कशी पळाली, पळाली तर पळाली, पण काय कांड करून पळाली असेल काही सांगता येत नाही, मला तर खूपच टेन्शन आले. त्याच वेळेस आता इथे जानकी टेबलवरती बसलेली असते. तेव्हा आता नाना आणि सयाजीराव हे दोघेही उठून आता स्टेजवरती डान्स करण्यासाठी आलेले असतात. तर आता तेवढ्यात वाऱ्याने लगेच निकिताने लिहिलेली चिठ्ठी आता त्या टेबलवरून खाली पडलेली असते. आता वाऱ्याने ती चिठ्ठी बरोबर जानकीच्या पायाजवळ येऊन थांबते. तर आता जानकीला वाटतं काय आहे, जानकी खाली वाकते आणि ती चिठ्ठी हातात घेते. तर त्यावर कावेरी विखे पाटील असं नाव लिहिलेलं असतं. तेव्हा जानकी बोलते, कसली चिठ्ठी ही, आणि कावेरी काकूंचं नाव आहे म्हणजे ही चिठ्ठी त्यांचीच आहे. अरे बापरे, आहेराचं पाकिट तर नसेल ना? त्याच वेळेस आता इथे स्टेजवरती डान्स सुरू झालेला असतो. तेवढ्यात ऋषिकेश येतो आणि म्हणतो, जानकी तू इथे काय करते, चल पटकन, ते बघ आई नानांचा डान्स चालू झालाय, चल बरं इथे काय करते? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो मी इथे सहजच बसले होते, हे बघा ना हे पाकिट सापडले मला, बहुतेक आहेराचं पाकिट आहे, कावेरी काकूंकडे द्यावं लागेल असे म्हणून आता ते दोघेही इकडे स्टेजजवळ येतात. तर आता इथे नाना, आई आणि सयाजीराव आणि कावेरीबाई चौघांचाही खूप छान असा डान्स चालू असतो. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. आता त्या चौघांनी खूप छान असा डान्स केलेला असतो. तर आता डान्स झाल्यानंतर लगेच जानकी बोलते, खरंच आई, नाना, काका, काकू खूप छान असा डान्स केला तुम्ही, वा वा वा, किती छान जमलं आहे तुम्हाला. तेव्हा ऋषिकेश बोलतो, खरंच खरंच सयाजी काका तुमचा डान्स तर खूपच कमाल होता, असा जोश आला अंगात. तेव्हा जानकी बोलते, हो का ऋषिकेश, मग पुन्हा करायचा का डान्स? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो हो चला चला, मला काय प्रॉब्लेम नाही, आपण पुन्हा डान्स करू. तेव्हा जानकी म्हणते, ओ तुम्ही कराल पुन्हा पुन्हा डान्स, पण आता नाही, आता बाद झालं.
आपले जे उत्सव मूर्ती ना त्यांचे डान्स झाले पाहिजेत. तर इथे आता ऐश्वर्या लगेच सारंगजवळून उठून इकडे बाळाभाऊंना भेटण्यासाठी आतमध्ये निघून जाते. तेव्हा सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या कुठे गेली असेल, का अशी करते ही? तर आता लगेच इथे जानकी कावेरीला म्हणते, काकू हे बघा तुमचं आहेराचं पाकिट तिथे खाली पडलेलं मला सापडलं आहे. तेव्हा लगेच आता कावेरी ते पॉकेट हातात घेते आणि म्हणते, माझं नाव कावेरी विखे पाटील, काय असेल बरं, कुणाचं असेल, बघ गं जानकी उघडून. तेव्हा जानकी म्हणते, मी कसं बघणार काकू, बघा ना तुम्ही. तेव्हा कावेरी बोलते, अगं बघ तर खरी उघडून काय आहे त्यात नेमकं. असे म्हणून आता इथे जानकी ते पाकिट उघडत असते. त्या क्षणी आता लगेच सुमित्राच्या खास अशा मैत्रिणी इथे डान्स करण्यासाठी आलेले असतात. तेव्हा सुमित्रा लगेच जानकीला आवाज देते आणि ते जानकी पटकन ये, खूप मेहमान आलेत आपले, खास असे मेहमान आहेत माझे मैत्रिणी, पटकन ये बरं. असे म्हणून आता जानकी लगेच ते पॉकेट आता कावेरीच्या हातात देते आणि ते काकू प्लीज, आईंच्या खास मैत्रिणी आलेत, मला जावं लागेल, तुम्ही बघता का जरा? तेव्हा कावेरी म्हणते, ठीक आहे दे इकडे माझ्या हातात. असे म्हणून आता जानकी लगेच इकडे सुमित्राकडे येते. तर इथे आता वरती काकडे सिस्टर आलेले असतात. आता तिघींनी मिळून खूप सुंदर असा डान्स केलेला असतो. तर आता त्यात सुमित्रालाही त्या सामील करून घेतात. मग आता सुमित्रा आणि ज्या खास मैत्रिणी खूप छान असा डान्स करतात. तर इकडे ऐश्वर्या बाळाभाऊंना भेटण्यासाठी आतमध्ये आलेली असते. तेव्हा बाळाभाऊ म्हणतात, अहो छोटी मालकीन ती कशी पळाली निकिता, मला काहीच कळालं नाही. आणि कुणाची तरी गाडी आली, ती भरकन त्या गाडीत बसली आणि गेली पळून. आम्ही तिचा पाठलाग करतच होतो, पण काय करणार, ती गाडीत बसून गेल्यामुळे आम्हाला काहीच करता आलं नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अशी कशी पळाली ती, तिचं जाऊ द्या, गेली ती खड्ड्यात, कुठे जाऊ दे तिला, पण सौमित्रकडे नीट लक्ष द्या हां, तो कुठेही पळता कामा नये, कुठेही जाता कामा नये. तो जर कुठे गेला तर मी तुम्हाला कुठे पाठवेल हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे बाळाभाऊ, त्यामुळे डोळ्यात तेल घालून सौमित्रकडे लक्ष द्यायचं. तेव्हा आता लगेच बाळाभाऊ बोलतो, हो मालकीन तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही सौमित्रकडे नीट लक्ष देऊ. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हो हो कळलं, चल निघ आता. असे म्हणून आता बाळाभाऊंना बाहेर पाठवते. तर इथे आता ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो, पण आता बाहेर हॉलमध्ये सर्वजण जमलेले असतात, त्यामुळे आपला मूड ठीक करून आता ती पुन्हा बाहेर येते. तेव्हा लगेच सारंग बोलतो, कुठे गेला होता तुम्ही, इथे एवढा चांगला डान्स मिस केलाय तुम्ही. अहो माझ्या आईच्या मैत्रिणींनी काकडे सिस्टर्स आल्या होत्या, किती छान डान्स झाला, कुठे गेला होता तुम्ही? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, कुठेच नाही, इथेच होते. चला तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं ना, कसं आहे ना, छोटे छोटे सरप्राईज द्यावे लागतील तुम्हाला, चालेल ना? तेव्हा सारंग म्हणतो, मला? हो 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 चालेल. तेव्हा ऐश्वर्या मनाशीच म्हणते, आता तुला फक्त छोटे छोटे सरप्राईज आहे, पण लग्नात बघ आता एवढं मोठं सरप्राईज देणार आहे ना की बघ तुझं आयुष्यच उद्ध्वस्त होणार आहे. सारंग बोलतो, कुठे जायचं आहे? त्याच वेळेस स्टेजवर आता शर्वरी म्हणत असते, आता इथे अशा जोडीचा डान्स होणार आहे जे आता मैत्रीतून उद्या नात्यात उतरणार आहे. म्हणजेच आपले. तेव्हा छोटी ओवी बोलते, म्हणजेच माझा गुलाबजाम काका. सर्वजण हसू लागतात. तेव्हा ओवी बोलते, म्हणजेच माझा सारंग काका आणि ऐश्वर्या आंटी. तर आता लगेच शर्वरी आणि ओवी त्यांना स्टेजवरती बोलवतात. तर इथे आता ऐश्वर्या आणि सारंग दोघेही डान्स करण्यासाठी स्टेजवरती आलेले असतात. आता मात्र सयाजीला खूपच राग येतो. तर इथे ऐश्वर्यालाही सारंगचा खूपच राग येत असतो. पण मात्र सारंग तिच्याबरोबर डान्स करायला सुरुवात करतो. दोघेही मस्त असा डान्स करत असतात. पण मात्र सारंगने त्याच्या अंगाला हात लावताच तिचं डोकं भिनभिनायला लागतं. तिला त्या सारंगचा खूपच राग येत असतो. त्या क्षणी आता लगेच तिथे लाईट बंद होतात. खूप छान असा त्या दोघांचा डान्स चालू असतो. तर आता लगेच समोरच ऐश्वर्याला सौमित्र दिसतो. जणू काही ती सौमित्रबरोबरच स्टेजवरती डान्स करते. आता ऐश्वर्या सौमित्रबरोबर रमून गेलेली असते. पण त्या क्षणी आता लाईट पुन्हा चालू होतात आणि तिला आता लगेच सारंग आपल्यासमोर दिसतो. आता मात्र ऐश्वर्याला आणखीनच राग येतो. ऐश्वर्या लगेच डान्स करत असताना सारंगच्या पायात पाय अडकवते आणि सारंगला स्टेजवरून खाली पडणार ते जानकी, ऋषिकेश, अख्खी रणदिवे फॅमिली पटकन धावत सौमित्रला सारंगला पकडायला आलेली असते. त्या क्षणी आता लगेच ऐश्वर्या त्याच्याकडे बघू लागते. तेव्हा जानकी बोलते, भाऊजी तुम्ही ठीक आहात ना? तुम्हाला काही झालं नाही ना? भाऊजी पाणी घ्या. असे म्हणून आता जानकी लगेच इथे सारंगला प्यायला पाणी देते. पण मात्र सयाजीराव हसत असतो, कारण त्याला माहिती असतं हे सगळं कांड आपल्या पोरीने केलं, या सारंगला आपल्या पोरीनेच पाडले. तेव्हा आता सर्वजण म्हणतात, सारंग तू ठीक आहे ना, तुला बरं वाटतंय ना? तेव्हा लगेच ऐश्वर्या स्टेजवर उभी असते. तेव्हा ती बोलते, बरं झालं पडला नाही, थोडक्यात वाचला. तेव्हा आता लगेच जानकी स्टेजवरती जाते आणि म्हणते, पडणार कसे, अख्खी रणदिवे फॅमिली होती ना त्यांच्या पाठोपाठ, त्यामुळे ते पडणारच नाही आणि मी कशी त्यांना पडू देईल, हो की नाही? त्यामुळे भाऊजी चला पटकन, आता आपला फॅमिली डान्स झाला पाहिजे, हो की नाही शर्वरी वंश? असे म्हणून जानकी आता लगेच सारंगच्या हातात हात देते आणि त्याला स्टेजवरती घेते. त्याच वेळेस आता ऐश्वर्या तिथून निघून जायला लागते. तेव्हा लगेच आता जानकी तिचा हात पकडते आणि म्हणते, ऐश्वर्या तू कुठे चालली? तू पण आता आजपासून या रणदिवे कुटुंबाचा भाग झाली, त्यामुळे तुलाही असाच हात हातात धरून घट्ट ठेवायचा आहे, तो कधीही सुटू द्यायचा नाही बरं का. तेव्हा आता इथे शर्वरी, तिचा नवरा के, जानकी, ओवी आणि सारंग आणि ऐश्वर्या आता एवढे सगळे मिळून खूप सुंदर असा स्टेजवरती डान्स करू लागतात. आता डान्स खूप असा रंगलेला असतो. तेव्हा आता लगेच कावेरी काकू, सयाजीराव, नाना, आई सर्वजण आता स्टेजवरती येतात आणि नाचू लागतात. तरी ते आता संगीत सोहळ्याचा कार्यक्रम सुंदर असा पार पडलेला असतो.
तर मग कार्यक्रम संपताच ऐश्वर्या रागातच तिच्या रूममध्ये निघून जाते. आता मात्र त्या सारंगचा तिला खूपच राग आलेला असतो, कारण त्याच्याबरोबर डान्स करणं हे तिला काही पटत नसतं. तेव्हा आता ती आरशासमोर बसते आणि तिच्या हातातील बांगड्या वगैरे सगळं काढत असते. त्या क्षणी आता लगेच जानकी तिथे येते आणि तिच्या गळ्यातला हार काढू लागते. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी वहिनी तुम्ही इथं? अहो अजून काही कार्यक्रम बाकी आहेत का? अजून संगीत सोहळा संपला नाही का? तेव्हा जानकी बोलते, नाही गं, कार्यक्रम तर सगळा संपला आहे, पण कसं आहे ना, जे मनाला दुःख झालं आहे ना ते अजून टोचतंय, म्हणून ते सावरायला आले. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, म्हणजे काय म्हणायचं आहे? तेव्हा आता लगेच जानकी बोलते, बघ ना सारंग भाऊजी स्टेजवर तू पडता पडता वाचले, कारण सगळं रणदिवे कुटुंब धावत आलं ना त्यांना वाचवायला, पण तू तर तिथेच स्टेजवरती एका कोपऱ्यात उभी राहिली. खरं तर पहिला हात तुझा हवा होता त्यांना, कारण तुझ्या मनात अजूनही त्यांच्याविषयी आडी आहे. तू हा जो काही मोठा निर्णय घेतला ना तो चुकीचा तर नाही आहे ना ऐश्वर्या? ऐश्वर्या मात्र
शांतच बसलेली असते. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो तुला आता सारंग भाऊजींना सांभाळून घ्यावं लागेल, कारण सारंग भाऊजी तुझा नवरा होणार आहे. त्यामुळे हे मनातलं राग द्वेष सगळं काही काढून टाकून त्यांना आपलंसं करावं लागेल, तेव्हाच कुठे सगळं काही सुरळीत होईल ना. ऐश्वर्या बोलते, वहिनी तसं नाही, मी जाणारच होते. तेव्हा लगेच जानकी बोलते, जाणार नाही, बघितलं ना तू, सारंग भाऊजींच्या पाठोपाठ अख्खं रणदिवे कुटुंब उभी राहिलं, त्यामुळे या रणदिवे कुटुंबाचा तू पण एक भाग होणार आहे. तेव्हा रणदिवे कुटुंब हे कधीही साथ सोडत नाही. खरंच सगळ्यांना खूप वाईट वाटलं, कारण सारंग भाऊजी स्टेजवरून पडता पडता वाचले, म्हणून म्हटलं तुला सगळ्यात जास्त वाईट वाटलं असेल, हो की नाही? तेव्हा ऐश्वर्या आता गप्प बसून जानकीकडे बघत असते. तेव्हा जानकी बोलते, म्हणूनच म्हटलं जाता जाता हिला जखम झाली ना, आता त्यावर फुंकर घालाय म्हणून आले होते, असे म्हणून आता जानकी लगेच इथून निघून जाते. तर आता जानकी जाताच इथे ऐश्वर्याला खूपच राग येतो. ती जोरात आता तिथे बेडवर असणारं बेडशीट, उशा सगळं काही फेकून देते. आता तिला खूप राग आलेला असतो. तेव्हा ती म्हणत असते, सारंग सोडणार नाही, आता बघ मी काय करते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये इथे आता लग्न दिवस आलेला असतो, मंगलाष्टकांची वेळ झालेली असते. तर आता ऐश्वर्याने पुरेपूर प्लॅन केलेला असतो. शेवटचं मंगलाष्टक राहिलं की लगेच लाईट बंद झाले पाहिजे, अशी सगळी तयारी आता ऐश्वर्याची इथे झालेली असते. शेवटचं मंगलाष्टक चालू असतं, त्या क्षणी आता लाईट जातात आणि ऐश्वर्या आता लगेच ऐवजी स्टेजवरती सौमित्राला उभं करते आणि आता सौमित्राच्या गळ्यात हार घालते. त्याच वेळेस लाईट ऑन होतात. आता लाईट चालू झाल्यानंतर इथे सगळ्यांना धक्काच बसतो. आता मात्र जानकी, नाना सर्वजण स्टेजवरती उभे असलेल्या सौमित्राकडेच बघू लागतात. त्यामुळे मित्रांनो इथे ऐश्वर्याचा प्लॅन कसा सक्सेसफुल होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.